पुण्यात सध्या वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरण गाजतंय. या मुद्द्यावरून राज्य महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी प्रसिद्ध वकील GUNRTNA SADAVARTE आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, या सगळ्या विषयावर आता जो महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह लागलेलं आहे, काय सांग?
बघा, एक लक्षात घ्या की वैष्णवी जी भगिनी आहे, बहीण आहे, तिच्या मृत्यूच्या बाबतीमध्ये सर्वांना वेदना आहेत आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे जर त्या प्रकारचा गुन्हा आहे तर. आणि त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की त्या म्हणजे आरोपीला कडक शिक्षा होण्यामध्ये कोणी राजकारण करू नये, राजकारण करण्याचं काही कारण नसावं. परंतु आज जे आपण जे प्रश्न उपस्थित केला की महिला आयोगाच्या म्हणजे जे महिला आयोगावर काही राजकीय लोक आरोप करत आहेत, मला म्हणजे महिला आयोगाकडे काय तक्रार होती त्याची काय मला माहिती नाही आहे, परंतु मला जी माहिती आहे ती इथपर्यंत आहे कायद्यानुसार की जेव्हा एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट होतंय त्यावेळेस मानवाधिकार आयोग असेल किंवा अल्पसंख्याक आयोग असेल किंवा महिला आयोग असेल, तिन्ही आयोगांना कायदेशीरदृष्ट्या काही करता येत नाही. त्याचं कारण की एकदा मॅटर सबज्युडाईज झालं की ते ज्युडिशियल स्क्रुटिनीसाठी जाते आणि judicial scrutiny highest level scrutiny असते प्रकरणाची आणि आता तपास पोलीस करत आहेत. मला असं वाटतं की सर्वांनी मिळून एका गोष्टीची मागणी केली पाहिजे आयोगावर म्हणजे हे करण्यापेक्षा, कारण आयोग आता काय फाशीची शिक्षा देण्याचे अधिकार आयोगाला नाहीत किंवा शिक्षा सुनावण्याचे अधिकार सुद्धा आयोगाला नाहीत. आयोग फक्त FIR दाखल करा इथपर्यंतच अधिकार असतात. या प्रस्तुत प्रकरणामध्ये FIR झालाय, या प्रस्तुत प्रकरणामध्ये आरोपींना अटकही झाली, प्रस्तुत प्रकरणामध्ये आरोपी कोर्टासमोर हजर झाले, प्रस्तुत प्रकरणामध्ये पोलिसांनी हे आरोपीची कस्टडी सुद्धा घेतली. तर आता जर करायचंच असेल खरोखर तर म्हणजे त्या भगिनीसह जे जे काही प्रकरणं महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत होतील, कारण हा MAHARASHTRA जे आहे मा रमाई, मा भीमाई, मा जिजाऊ, आई सावित्री यांचा MAHARASHTRA आहे आणि इथं संविधानामध्ये समानतेचं तत्व, समान न्यायाचं तत्व आहे. तेव्हा सरकारने एक अध्यादेश काढला पाहिजे की एखादी तक्रार दिल्यापासून त्या गोष्टीचा, त्या तक्रारीचा निपटारा जे आहे 6 महिन्यामध्ये आरोपीला कडकात कडक शिक्षा कशी होईल असा कायदाच, अशा प्रकारचं ज्याला आपण म्हणतो गॅझेटियरच पब्लिश केलं पाहिजे सरकारनं. आणि त्यासाठी सर्व पक्ष, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी, काँग्रेस, जे जे कोणी असतील, सगळ्यांनी एकमुखी मागणी केली पाहिजे, ज्याच्यामुळे वैष्णवीच्या निमित्तानं सगळ्या भगिनींना भविष्यात आणि मागे घडलेल्या घटनांमध्ये सुद्धा अगदी अल्प वेळामध्ये न्याय मिळेल. आणि मला असं वाटतंय की ही गोष्ट फार महत्वाची आहे, ही वेळ राजकारण करण्याची नाही.
राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आमच्याकडे भरपूर तक्रारी प्रलंबित आहे आणि त्यावर करुणा मुंडेंनी सुद्धा प्रश्न निर्माण केलेला आहे की एवढ्या सगळ्या तक्रारी असताना मग त्यांनी किती लोकांना न्याय मिळाला, किती मुलींना न्याय मिळाला, तर याविषयी आपण काय सांगाल?
बघा, महिला आयोगाचं मूळ काम रेफरन्स आहे. रेफरन्स म्हणजे कसं असतंय, तक्रार प्रलंबित म्हणजे मला माहिती नाही कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये रुपालीताई चाकणकर म्हणाल्या, किंवा मी खरोखर सांगतो मी कधीच त्यांना भेटलेला सुद्धा नाहीये, फोन कॉलवर सुद्धा कधी बोललेला नाहीये माणूस. परंतु जे मी तुम्हाला एक ज्युडिशियल माइंडनी सांगतो की महिला आयोगाचं रेफरन्शियल वर्क जास्त असते, म्हणजे तक्रार त्यांच्याकडे आली तर पोलिसांकडे ते तक्रार पाठवत असतात आणि कारवाई करा असं अपेक्षित असते त्यांना, आणि नंतर मग तो रिपोर्ट त्यांच्याकडे ते नंतर तक्रार डिस्पोज ऑफ होत असते. अशा प्रकारे वेगवेगळे म्हणजे तत्वावरल्या तक्रारी असतील त्यांच्याकडे, म्हणजे त्यांनी पाठवल्या असतील किंवा रिपोर्ट येण्यासाठी वेळ लागत असेल, याचा मला असं वाटतं की त्या कॉन्टेक्स्टमध्ये तेच उत्तर योग्य देऊ शकतील. परंतु मला हे म्हणायचं आहे की म्हणजे महिला आयोगाचं जे कार्य आहे ते अथॉरिटीजला रेफरन्स करणे किंवा अथॉरिटीजकडून रिपोर्ट मागवणे आहे. म्हणजे महिला आयोग फाशीची शिक्षा देऊ शकत नाही. महिला आयोग कोणत्याही कारवाई म्हणजे जेलमध्ये यांना 6 महिने ठेवा किंवा न्याय म्हणजे न्यायालयीन कोठडीत ठेवा, अशा प्रकारची मी तर आतापर्यंत हे पाहिलं ते सगळे जे अधिकार आहेत ते ज्युडिशियल पॉवर्स आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की आयोगांचा रेफरन्शियल अधिकार आयोगाने तत्परतेनं वापरावा, वापरला नसेल तर त्यात ते मत माझं आहे. परंतु अधिक जर सक्षमपणे आपल्याला महिलांना न्याय द्यायचा असेल तर मी म्हणाल्याप्रमाणे गॅझेटर काढा, विशेष अधिवेशन घेता आलं तर घ्या, आणि 6 महिन्यामध्ये कोणत्याही लेकी बाळीची, बहीण बाळीची अत्याचाराची तक्रारीत आरोपीला कडकात कडक म्हणजेच 6 महिन्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे. आणि त्या प्रकरणांमधले सगळे जे साक्षीदार असतात त्यांचे जे हे असतात स्टेटमेंट पोलिसांना रेकॉर्ड करण्यापेक्षा थेट न्यायालयात नेऊन रेकॉर्ड करायला सांगा, ज्याच्यामुळे उद्याच्याला जो विटनेस असतो तो सुद्धा बदलू शकतो.
याच्यामध्ये रुपाली चाकणकर जे आहे या अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत आणि सध्या राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आहे, तर त्यामुळे अशा प्रकारच्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीची राज्य महिला आयोगावर नियुक्ती करू नये असा एक मतप्रवाह सुरू झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, सेंट्रल लेजिस्लेशन आहे, त्याच्या आधारावर स्टेट लेजिस्लेशन आहे. जे मतप्रवाह असा विरोध करत असतात त्यांनी कधी ती बाब व्हायरस आहे म्हणून न्यायालयात गेलेत का? उगा तुमच्या या माध्यमांसमोर येऊन काहीतरी स्टेटमेंट करायचं, प्रसिद्धी मिळवायची.
तर हे होते GUNRTNA SADAVARTE. राज्य महिला आयोग त्यांच्या कायद्यानुसार काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, Mumbai.